नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लेक्चरला आपण बघणार आहोत भाऊराव पाटील, पंजाबराव देशमुख, धोंडो केशव कर्वे आणि विष्णुशास्त्री पंडित. त्यांच्यावर जे महत्त्वाचे प्रश्न आहे पेपरला येऊ शकतात ते सर्वच्या सर्व तुम्ही नोट डाऊन करून घ्या. वही आणि पेन तुमच्या सोबत असू द्या आणि नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. बघा, कर्मवीर भाऊराव पाटील यांचा जन्म केव्हा झाला? अठराशे सत्त्याऐंशी ते एकोणावीसशे एकोणसाठमध्ये, म्हणजे अठराशे सत्त्याऐंशीला जन्म झाला. निधन केव्हा झालं तर एकोणावीसशे एकोणसाठला. सांगली दुधगाव ह्या ठिकाणी त्यांनी दुधगाव शिक्षण प्रसारक मंडळ ही संस्था स्थापन केली होती. त्यानंतर रयत शिक्षण संस्था ही स्थापन केली होती काले कराड जिल्हा सातारा या ठिकाणी. ही प-, पेपरला विचारली जाते, लक्षात असू द्या. रयत शिक्षण संस्था कोणी स्थापन केली तर कर्मवीर भाऊराव पाटील. केव्हा स्थापन केली तर एकोणावीसशे एकोणावीसला, काले कराड सातारा. कमवा व शिका ही योजना रयत शिक्षण या संस्थेद्वारे राबवली गेली. त्यानंतर पुढे बघा, पंजाबराव देशमुख यांचा जन्म अठराशे अठ्ठ्याण्णवला आणि निधन झाले एकोणावीसशे पासष्टला. अमरावती ह्या ठिकाणी अंबाबाई मंदिर अस्पृश्यांसाठी खुले व्हावे म्हणून कोणी सत्याग्रह केला असं जर प्रश्न आला तर त्याचं योग्य उत्तर काय सांगायचं? पंजाबराव देशमुख. बघा, पंढरपूर या ठिकाणी पंढरपूरचं मंदिर जे आहे विठ्ठलाचं मंदिर ते खुले व्हावे म्हणून साने गुरुजींनी सत्याग्रह केला होता. त्याचप्रमाणे अमरावती या ठिकाणी अंबाबाई मंदिर खुले व्हावे म्हणून जर कोणी सत्याग्रह केला असेल तर पंजाबराव देशमुख. अखिल भारतीय मागासवर्ग संघाची स्थापना केली. त्याचप्रमाणे अमरावती या ठिकाणी श्रद्धानंद छात्रालय याची स्थापना केली. I am P करून घ्या, पेपरला विचारलेले आहे. श्रद्धानंद छात्रालयाची स्थापना कोणी केली तर पंजाबराव देशमुख. श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती या ठिकाणी त्यांनी स्थापन केली. प्राथमिक शिक्षण संघाच्या स्थापनेमध्ये त्यांनी सहभाग घेतला. महाराष्ट्र केसरी हे वृत्तपत्र त्यांनी सुरू केलं होतं. शेतकरी संघाच्या प्रचारासाठी सुरू केलं होतं. महत्त्वाचे लक्षात असू द्या, महाराष्ट्र केसरी हे वृत्तपत्र I am P करून घ्या. भारतीय कृषक समाज या संस्थेची स्थापना पंजाबराव देशमुख, हा प्रश्न पेपरला विचारला गेलेला आहे. भारतीय कृषक समाजाची स्थापना कोणी तर पंजाबराव देशमुख. तसेच स्वतंत्र भारताचे म्हणजे आपला भारत स्वतंत्र झाल्यानंतर पहिले कृषी मंत्री म्हणून कोणाला ओळखलं जातं तर पंजाबराव देशमुख यांना ओळखलं जातं. चला नेक्स्ट बघा, आपली संपूर्ण पोलीस भरतीची बॅच आहे. ज्या विद्यार्थ्यांना घ्यायची त्यांनी घेऊन टाका. दिवाळी ऑफर होती एक नऊशे नव्याण्णवची बॅच फक्त आपण एकशे नव्याण्णव रुपयाला तुमच्यासाठी ऑफर आपण सुरू ठेवली अजून पण. जे नवीन असाल त्यांनी ॲप डाउनलोड करा आणि ही बॅच घ्या. ही बॅच घेतल्याने तुम्हाला खूप फायदा होणार आहे. लेखी पंच्याऐंशी प्लस मार्क देणार ही आपल्या महाराष्ट्रातील एकमेव बॅच आहे. ज्या विद्यार्थ्यांना बॅच घ्यायची त्यांनी बघा इथं नंबर आहे माझा eight three two nine six zero three zero two nine ह्या नंबरवर मला तुम्ही संपर्क करू शकता. चलो पुढे बघा, महर्षी धोंडो केशव कर्वे जन्म बघा अठराशे अठ्ठावन्न ते एकोणावीसशे बासष्टला त्यांचं निधन झालं. अठराशे अठ्ठावन्नला जन्म आणि एकोणावीसशे बासष्टला निधन. विधवा विवाह उत्तेजक मंडळी ही संस्था त्यांनी स्थापन केली होती. तसंच पुण्यामध्ये अनाथ बालिका आश्रमची स्थापना केली.
पुढे प्लेगच्या साथीमुळे ती हिंगणे ह्या ठिकाणी त्यांनी काय केलं होतं तर स्थलांतर केलं. बघा, पहिले जर विचारलं कोणत्या ठिकाणी सुरुवात केली होती तर पुणे या ठिकाणी, नंतर स्थलांतर कुठे तर हिंगणे ह्या ठिकाणी. हिंगणे महिला विद्यालय आणि नंतर महिला विद्यापीठ स्थापन केले. आज त्याला एस एन डी टी ह्या नावाने ओळखलं जातं. एस एन डी टी म्हणजे काय? श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी महिला विद्यापीठ. निष्काम कर्ममठची स्थापना महर्षी कर्वेंनी केली होती आणि ग्राम प्राथमिक शिक्षण मंडळीमध्ये त्यांनी काय केला होता? सहभाग घेतला होता. पत्नी राधाबाई यांच्या निधनानंतर विधवा गोदूबाई म्हणजेच आनंदीबाई यांच्याशी विवाह झाला. बघा, त्यांची पत्नी होती राधाबाई, त्यांचं निधन झालं आणि नंतर त्यांनी एक विधवा होत्या, त्यांचं नाव होतं गोदूबाई, आनंदीबाई या नावाने पण ओळखायचे त्यांना, त्यांच्याशी त्यांनी काय केलं तर विवाह केला. मराठी आत्मचरित्र त्यांचं आत्मवृत्त हे लिहिलं आणि इंग्रजीमध्ये लुकिंग बॅक हे लिहिलं त्यांनी. त्यांना पद्मभूषण आणि भारतरत्न एकोणावीसशे अठ्ठावन्नला मिळाला होता. असं जर विचारलं की भारतरत्न पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण, तर धोंडो केशव कर्वे हे त्याचं योग्य उत्तर आहे. त्याचप्रमाणे इंदू प्रकाश हे साप्ताहिकाचे संपादक होते विष्णू शास्त्री पंडित. त्यांचा जन्म अठराशे सत्तावीस आणि निधन अठराशे शहात्तर. इंदू प्रकाश हे साप्ताहिक त्यांनी सुरू केलं होतं, त्याचे संपादक होते ते. पुनर्विवाह उत्तेजक मंडळी या संस्थेची स्थापना केली आणि स्वतः विधवा विधवेशी विवाह केला होता विष्णू शास्त्री पंडित यांनी. अशा प्रकारे आपले आजचे समाजसुधारक पूर्ण झाले. आता आपण जवळपास सर्व समाजसुधारक जे महत्त्वाचे होते ते पूर्ण केलेत. आता ह्यापुढे आपण नवीन सिरीज सुरू करतोय. प्रत्येक जिल्ह्यामधले आपण महत्त्वाचे प्रश्न घेणारे, रोज दहा प्रश्न असणारे. ज्या विद्यार्थ्यांना वाटतंय खरंच आपल्याला मार्क वाढवायचे त्यांनी रोज लेक्चर करा, खूप फायदा होईल तुम्हाला, रिव्हिजन होईल तुम्हाला. प्रश्न कंटिन्यू ऐकत राहा आणि मला एक नक्की कमेंट करून सांगा पुढचा उपक्रम आपला प्रश्नांचा सुरू करायचा की नाही. ओके, चलो आजचं लेक्चर आपण इथंच थांबवतोय. लवकरच आपण पुढील लेक्चरला भेटूया. धन्यवाद.